वाटते सानुली मंद झुळकणी व्हावे, येईल ओढावण तिकडे सैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळूच बघत जावे कधी कानोसा घेत.
सकाळी मी सहा वाजता उठते. सकाळी उठले ना मग तिथे जाऊन त्या खुर्चीवर बसायचं आणि मग असे हातपाय नीट करायचे.
गावातले ग्रामस्थ म्हणजे मावळे म्हणून त्यांना एक साथ देतो आणि त्या स्वरूपाने आम्ही एकजुटीने काम करत आहोत.
अगं पार बांधला, दवाखाना केला, हे ऑफिसचं काम केलं.
उधळून द्यावा
गावामध्ये लोक चांगले आहेत, चांगल्या पद्धतीने एकामेकाला साथ देतात आणि चांगल्या पद्धतीने काम करून घेतात.
पसरावीत चौफेर, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, फुलवीत मखमली तरंग जावे गात. वेळूंच्या कुंजी वाजविता अलबूज, कंसांच्या कानी सांगावे गुज. शिंपावित डोई फुले व कोळीची सारी, गाळुनी जांभळे पिकली बुळबुळती.
मंडळी नमस्कार. गेले काही दिवस गावोगाव फिरतोय, गावं बघतोय, माणसांशी बोलतोय. आजपर्यंत मी स्वतःबद्दल खूप काही सांगणारी माणसं बघितली, पण यावेळी स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपडणारी माणसं बघतोय आणि गावं बघतोय. तळहातावरच्या रेषा ज्योतिषांना दाखवून स्वतःच्या नशिबाविषयी विचारणारी खूप माणसं आपण बघतो, पण खूप लोकांचे हात हे कष्टाने मजबूत झालेले असतात. ते आपली रेष स्वतः ओढतात. पण काही माणसांचं जीवन शेवटपर्यंत परीक्षाच पाहायचं ठरवतं. त्यांच्यातल्याच एकीची ही कहाणी. सौ. जिजाबाई बबनराव तारू, वय वर्ष त्र्याऐंशी, विद्यमान सरपंच, गाव करंदी खुर्द, तालुका भोर, जिल्हा पुणे. स्वातंत्र्यापूर्वी पाच वर्ष म्हणजेच एकोणीसशे बेचाळीस साली लोणावळ्याजवळील कामशेत गावामध्ये एका सधन कुटुंबात आजीचा जन्म झाला आणि लग्नगाठ बांधली ती करंदी खुर्द गावातील तारू कुटुंबासोबत. हे तारू कुटुंब मूळचे सांगरुण गावचे, पण व्यवसायानिमित्त ते या गावात स्थलांतरित झाले आणि कधी या गावचे झाले ते कळले देखील नाही. एवढा प्रेमळ स्वभाव आहे या आजीचा.
नवरा कायमच व्यसनात बुडालेला. जिजा आजी नशिबाला दोष देत नाही बसली. कष्ट करीत राहिली. सहानुभूतीवर जगण्यापेक्षा मेहनतीच्या भाकरीवर जगायचं होतं तिला. कष्टानं तिनं तिच्या पाच मुलांना मोठं केलं, त्यांचे संसार थाटून दिले. आत्ता आपल्या नातवंडाच्या गोष्टी सांगत घरात आराम करायचा असं तिनं ठरवलं होतं. पण आजीला गोष्टी सांगायला वेळच मिळाला नाही. कितीही संकट आली तरी डोळ्यात पाणी येऊ द्यायचं नाही. बदल घडवायला हवा होता, फक्त स्वतःमध्ये नाही, अख्ख्या गावात. मग त्र्याऐंशी वर्षाच्या जिजा आजीनं कंबर कसली. या वयात ती पुन्हा विद्येची उपासक बनली. स्वप्न जरी डोळे मिटून बघता येत असलं तरी ते सत्यात उतरवण्यासाठी ध्येयावर नजर लागते. तुमचं नाव काय पूर्ण?
जिजाबाई बबन तारू.
जिजामाता.
हा
म्हणजे त्या शिवाजी महाराजांच्या जिजामाता आणि तुम्ही जिजामाता एकच आहे, काय वेगळं आहे दावा?
हा हा मग काय
अहो त्यांनी स्वराज्य घडवलं, स्वप्न बघितलं आणि महाराजांना सांगितलं स्वप्न साकार करा. तसं तुम्ही स्वप्न बघितलं, लहानाचं मोठं केलं यांना, आता त्यांच्या मार्गाला लागून दिलं.
पोरांनी हल्ले काढले, त्यांनी गेले पुण्यात, तर सुधारले ते आपले चांगले.
तुम्ही संस्कार केले ना व्यवस्थित, पण त्याचा पाया कोणी बांधला? हे जरी घर असलं तर खाली पाया महत्वाचा आहे ना, पायाशिवाय आहे का काय?
नाही बरोबर नाही ना. हा डोळा चुकतो माझा ना.
दिसतं का?
नाही आण दुकान होईस जरा.
अंधुक अंधुक. मग सही कशी करता हो मग?
हो मग काय करणार?
हा, अंधुक अंधुक दिसतंय.
जेवढे जास्त नाही, थोडं आण दुकान दिस.
हा, नाही नाही, मग एखादा आलं सही घ्यायला तुम्हाला फसवून सही घेतली तर
हां कसं काय कोण फसन एवढं?
मग तुम्हाला दिसत नाही ना व्यवस्थित.
हां मला बरोबर करते नाही
तुम्ही शाळा किती शिकलाय?
काय त्या टायमाला चौथी मग
चौथी. अहो, त्या काळात चौथी काय कमी आहे का?
मग आता किती वर्षाच्या पूर्वी ती
आता वय किती आहे तुमचं?
काय माझं चाळीस पंचेचाळीस असेल असं काय मला किती आहे मग किती जास्त आहे काय?
तुमचं वय <laughs> लय असं ऐंशी पंच्याऐंशी वय ना सर?
नाही
वयाच्या नव्वदीत असून देखील शरीरातील वाढत्या व्याधींचा विचार न करता दैनंदिन कामे अगदी न चुकता करतात ह्या आजी.
आणि त्या खरड्या झाल्या ना का, त्या खरड्या म्हणतात तुम्ही, हां ते झाल्या होत्या पायाला ना.
खरड्या खरड्या हा
ते आता काय त्याच्यामधनं आगाग होती पायांची.
हा.
आणि चालाय जम जमत नाही, हे गुडघे सुजल्यात.
मग घरचं काम कोण करतं तुमचं?
मग कोण करतं? मी करतो आणि कोण करतंय?
मला मानलं पाहिजे ना मग.
मग सकाळी मी सहा वाजता उठते. सकाळी उठले ना मग तिथे जाऊन त्या खुर्चीवर बसायचं आणि मग असे हातपाय नीट करायचे, संडासला जाऊन यायचं आणि मग पाणी ते माणूस ठेवलेला पाण्याला पाणी भरायला, तो जर नाही तर आपल्या काय सकाळच्या भरायचं आणि मग आंघोळी बिंघोळ करायची, धुणं बिणं. आता त्या पाच सहा साड्या धुतल्या मी, तसं काही नाही.
मग हे सकाळी उठणं, धुणं धुणं, स्वयंपाक तुम्हीच करताय एकट्या?
सगळं सगळं. मग कोण नाही माझ्याकडे.
अहो मग तुम्ही तरण्या माणसाला लाजवताय.
मग काय करायचं?
मग काय?
केल्याशिवाय जमणार आहे का?
अख्खा गाव पण चालवताय.
केल्याशिवाय जमणार आहे का? कशाला आपल्या मुलांना त्रास द्यायचा नाही?
अहो पण लोकांना घर सांभाळून गाव चालवणं हे काय सोपं आहे का?
बरोबर आहे, बरोबर.
आणि ह्या वयात या तरुण माणसांना जमत नाही आता या गोष्टी.
मग काय मग काय करतात हा?
हा आता तुम्ही फार नव्वदी गाठायला आलाय, घरातली कामं, स्वयंपाक बाबांचं करायचं आणि शिवाय गाव पण चालवायचं आहे.
मग काय करायचं? हा बाबा बोलायचं नाही ते.
सोपं काम आहे का हे? मंडळी, जिजा आजींना आपल्या पतीची साथ कधी मिळालीच नाही, ना सुखात ना दुःखात. कारण सतत व्यसनात बुडाल्याने ते कित्येक वर्ष झाली अंथरुणावर खिळून आहेत.
या माणसाचं मला करावं लागतं ना.
हा त्यांच्याकडे
संडास बिंडास त्याला आंघोळीला ते मुलगा येतो, थोरला मुलगा झालेला, मग आंघोळीचा मी नाही त्रास घेत, त्याच्या पुढे असं खरडत खरडत जातं मुली, एवढं मात्र आहे.
हा हा ना. पण तुम्ही ह्या वयात पण लय काम करताय.
मग काय करायचं आता?
आम्हाला होत नाही एवढं काम अजून.
मग काय करायचं?
आणि तुमची पुण्याई, तुम्ही पोरांना शिकवलं, मोठं केलं. कोणाचं काम आहे का? आता हे मला सांगा, पाच पोरं सांभाळायची, नवऱ्याचं बघायचं, घर चालवायचं, सोपं काम आहे का हे?
हातपाय ना आले तर एका जागा बसावं लागेल, एका जागा बसावं लागेल ना.
हा
कोण विचारायचं नाही मग, विचारतं का कोण? पायाने पायाने उडावत्या ना.
नाही नाही विचारणार. आजकाल लहान मुलांच्या बारशाला पाळणा म्हणण्यासाठी एकही वयस्कर अनुभवी महिला गावात सापडणं मुश्किल झालंय. त्यामुळे रेकॉर्डिंग लावून पाळणा म्हणण्याची वेळ आली आहे. पण जिजा आजीला आजही या वयात पाळणा अगदी तोंडपाठ आहे.
पहिल्या दिवशी राजदरबारी आला ओशाला असा केतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नानाया परी, नाऊ गाली त्यात दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायांनो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या रोजी पाचवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मेला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या रोजी लावून लळा, कानी कुंडळ गळा मोत्याचा माळा, गंध केसरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मेला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो.
मंडळी, जिजा आजीच्या बटव्यात गावाच्या समस्येवर औषध आहे. आपण आजीकडून खूप गोष्टी ऐकतो, पण अशा आजीच्या गोष्टी आपण सांगितल्या पण पाहिजेत, कारण सगळ्या गोष्टी मुलांना झोप यावी म्हणून सांगायच्या नसतात. अशी एखादी गोष्ट असते जी डोळे उघडावेत म्हणून सांगायची असते, जाग यावी म्हणून सांगायची असते. आता तुमचे या गावच्या सरपंच, आता यांचं एवढं वय आहे, तरी तुम्ही यांना सरपंच करण्याचं कारण काय?
अ, त्यांच्याक अनुभवाची जोड आहे त्यांच्याक आणि मार्गदर्शन त्यांचं खूप चांगलं आहे आणि गावाने त्यांना परत अ, दुसऱ्यांदा संधी दिली आणि नानींचं मार्गदर्शन असल्यामुळे ह्या गावचा विकास होत आहे.
हम्म. हम्म.
अ, सगळ्या लोकांचे एकमत घेऊन ते ठराव झालेला आहे.
मंडळी, ही जुनी अनुभवी माणसं म्हणजे ज्ञानाचं भांडार, चालतो बोलतो विद्यापीठच जणू. सत्तर वर्षापूर्वी शाळेत शिकवलेली कविता आजही विसरली नाही ही जिजा आजी.
आटते सानुली मंद जुळकणी व्हावे, येईल ओढा मन तिकडे सैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीचा काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळूत बघत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी अंगुली कळके लाळू वार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोडल खेर, जुळजुळ झऱ्यांची पसरावीत चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. वेळूंच्या कुंजी वाजविता अलबूज, कंसांच्या कानी सांगावे गुज. शिंपावित डोई फुले बकुळीची सारी, गाळुनी जांभळे पिकली बुळबुळ तीरी.
मग आता एवढी स्मरणशक्ती आहे का तुम्हाला? काहीतरी शक्ती मिळली देवाकडून, या देवाकडून शक्ती मिळली काहीतरी.
बरोबर आहे.
आता ही कविता म्हणली की मला पण पाठ आहे का कविता? केवढी मोठी कविता म्हणली, उगाच आहे काय?
मला एक कविता येत होते
हा ना.
मग काय
अहो ही जुनी लोक आहे ना, यांच्या डोक्यात सगळं आहे, पण त्यांनी कुठे लिहून ठेवलं नाही.
डोक्यात बरोबर. मी आता कधी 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 म्हणते ना, माझ्या पाळणे बिळणे मला सगळं अगदी हा सगळं
येतं ना, पण त्यांनी कुठे लिहून ठेवलं नाही, सगळं डोक्यामध्ये आहे.
लिहून नाही ठेवलं, डोक्यामध्ये सगळं.
ह्या पिढीकडनं ह्यांना कळलं पाहिजे ना लोकांना. आता ह्यांना काय कळणार तेव्हा?
नाही बरोबर नाही नाही
आता ही जनता बघती ना, त्यांना माहितीच नाही गोष्टी ह्या.
कुठलं त्यांना एवढं माहिती.
आता तुम्ही आहे म्हणून आम्हाला कळतंय,
बरोबर.
तुमच्या नंतर काय कोण सांगणार लोकांना अशा गोष्टी, अशी गाणी कोण सांगणार?
काय सांगावं आता, काय सांगताय.
आम्ही लहान असताना ज्या आईने आता कविता वगैरे म्हणून दाखवली, ह्या कविता आम्हाला आई म्हणून दाखवायची. आणि हीच कविता तिला पहिलीला असताना होती, तीच कविता आम्हाला चौथीला होती. चौथीत मी शिकताना ही कविता पाहिली, ती वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे. जेव्हा आमचे शिक्षक शिकवायला लागले तेव्हा आम्हाला आईनेच लहानपणी शिकवलेली कविता आठवायची ती.
मंडळी, संसाराचा गाडा आणि गावगाडा अगदी व्यवस्थितपणे सांभाळते आजी. गावातील तरुण माणसाला सुद्धा लाजवेल या उमेदीने काम करते ती या वयात सुद्धा.
सरपंच आल्या पण काही सुधारणा केली आहे ह्या आमच्या मा माणसाने, मा मुलग्याने. मागं पार बांधला, दवाखाना केला, हे ऑफिसचं काम केलं.
गावचं वेगळे पण तसं म्हणलं तर ह्या गाव गावात संस्कृती आहे आणि लहान मोठ्यांना आदराने बोलवलं जातं आणि तसंच मोठ्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि ह्या नानींचं मार्गदर्शनानुसार गावचे ठरावानुसार हे सरपंच झालेले आहेत.
पण मग आता नाणीचं वय तुमच्या आड येत नाही का? तर नाणी आता एवढ्या वर्षानंतर परत नाणी होणं शक्य नाही.
पोचा बसा घ्या ना.
हां
मग तुम्हाला असं नाही वाटत का की बाबा आता नाणी झालं तर गाव पोरकं होईल?
हां नाही, असं एक खंत आहे, एक खंत वाटते अशी की नानींचं वय एवढं नाही, तरी पण नानींका आम्ही थोडं एकमताने असं मागतो की आम्हाला ह्याच सरपंच पाहिजे. तरी नानी जर उद्या नसतील किंवा असतील तर ती पोकळी कोणी भरू शकत नाही असं आम्हाला वाटतंय.
मग नाणीचा अनुभव तुम्हाला उपयोगी पडेल असं वाटतं तुम्हाला?
हो, उप तरुण मुलांना आणि व वयोवृद्ध माणसांना सगळ्यांना अनुभव पडतोय.
आता नाणीचं नाव योगायोगाने जिजामाता आहे.
हां,
आता स्वराज्य मिळवण्यासाठी जिजामाताने स्वप्न बघितलं आणि शिवाजी महाराजांच्या रूपाने त्यांनी ते पूर्ण केलं.
हो बरोबर.
मग गावाकडनं ह्या ज्या माता आहेत जिजामाता, हे गावाकडनं काय अपेक्षा आहे?
गावाकडनं म्हणजे कसं आहे, आज त्या जिजामाता आहेत आणि त्यांचे चिरंजीव त्यांचा कारभार पाहत आहे. आम्ही ग गावातले ग्रामस्थ म्हणजे मावळे म्हणून त्यांना एक साथ देतो आणि त्या स्वरूपाने आम्ही एकजुटीने काम करत आहोत.
मंडळी, संपूर्ण करंदी खुर्द गावासह भोर तालुक्याला अभिमान वाटावा अशी घटना घडली ती जागतिक महिला दिनाच्या दिवशी. सरपंच प्रशिक्षण कार्यक्रमासाठी जेव्हा या महाराष्ट्रातील सर्वात वयोवृद्ध सरपंचांनी हजेरी लावली त्यावेळी तेथील सरकारी अधिकारी आजीच्या चरणी नतमस्तक होऊन उद्गारले. आज खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन साजरा झाला.
गावाचं वेगळेपण म्हणजे की एक विचारी गाव आहे.
हां,
आदर्श ठेवतात एकामेकीला बोलण्या चालण्यामध्ये सर्व ठीक आहे.
पण मला एक आदर्श वेगळा वाटतोय की तुम्ही निवडणुका बिनविरोध करता आणि अशा वयोवृद्ध माणसांना तुम्ही निवडून देता. या करणी गावची मला एक गोष्ट आहे ना वेगळी जाणवली आणि मला ती आवडली पण अगदी मनापासून, ती म्हणजे की तुम्ही निवडणुका बिनविरोध केल्या आणि सरपंच ह्या आजीला केलं.
बरोबर.
पण तुमचं काय म्हणणं आहे, या सरपंच आजी म्हणून तुम्हाला का पाहिजेत?
चांगलं काम करतात ते.
पण ह्यापेक्षा तरुण माणूस जास्त काम करेल का नाही?
करणार की तरुण माणूस त्यांचा मुलगाच हँडल करतो.
हा, पण आजीचा काय अनुभव?
आजी चांगल्या प्रकारे आतापर्यंत तिनं कोणाची काय वाईट वक्त बोलले नाही, काही नाही, लफडे छपडे नाही, त्यामुळं ती चांगलीच आहे.
हम्म.
आम्ही दुसऱ्यांदा तिला निवडून तिला मतदान करून तिला दोन वेळा सरपंच केली.
हम्म. हम्म. आता तुमची सरकारकडनं काय अपेक्षा आहे की बाबा ह्या लोकांना तुम्ही पेन्शन द्यायला पाहिजे का नाही सरपंच लोकांना? एवढं जर काम चांगलं करतात त्या.
दिली पाहिजे. पेन्शन दिलीच पाहिजे, दिली पाहिजे.
हा, तर तुम्ही लाडकी बहीण काढताय, लाडका जावई काढताय, लाडका भाऊ काढताय, लाडका सरपंच पण केला पाहिजे ना.
हो,
केलाच पाहिजे.
आता ह्या वयात तर काम करतात, ह्या वयात माणूस घरी नि- घरातून बाहेर निघत नाही, घरातलं काम सांभाळतात, पार म्हणजे धुनी भांडी स्वयंपाक सगळं करतात, ते करून गाव पण सांभाळतात.
केलंच पाहिजे. सगळं सगळं सर्व सर्व टोटल करतात सगळं.
तुमचं काय म्हणणं आहे, सरपंच आजी ठीक आहे का?
होय बाबा.
गावोगाव अशी कित्येक माणसं आहेत ज्यांच्या नशिबात एवढं दुःख आहे की रडून रडून डोळे कोरडे पडतात. अशा वेळी जिला डोळ्यांच्या अश्रूंची पण बचत करावी लागली अशी जिजा आजी धावून येते.
दुखत चाललं तर बरं वाटतं. नाही ये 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 लावण्या सुजल्या नसतात, शिरा नुसत्या दुखत येते, असं बसायचं नाही. हे हात दुखत आहेत, ते खूपच दुखत आहेत. पण दिवसभर काम करायचं आपलं, बसत नाही मी. थोडी जरा झोपणार नाही तर मग दिवसभर आपलं चालते, तिकडं मागं जाणार.
मंडळी, ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले होते त्याप्रमाणे गावगाडा चालवण्यासाठी आजीचा छोटा मुलगा आजीचे सारथ्य करतो. व्यवसायाने ते शिक्षक असून समाजकार्याचे बाळकडू त्यांना घरातील वडीलधाऱ्या मंडळीकडून लाभले आहे. आजीच्या मोठ्या मुलाने देखील काही काळ या गावचे सरपंचपद भूषवले आहे.
दादा, आता खरं तुमची स्तुती करावी तेवढी कमीच आहे. अगदी श्रावण बाळाप्रमाणे तुम्ही आईवडिलांची काळजी घेताय, पुण्यावरून येऊन त्यांची चौकशी करताय, त्यांना हवं नको ते विचारताय, काय खायला पाहिजे ते खाऊ घालताय, स्वतः बनवून खाऊ घालताय. खरंच आधुनिक काळातला श्रावण बाळ तुम्हाला म्हणलं पाहिजे.
आईवडिलांची पुण्याई आहे. आज सरपंच पद आमच्या आईकडं आहे, पण योगायोगाने ते पद मलाही सांभाळायला मिळतंय. आमच्या आईच्या मार्गदर्शनाखाली आमचे गावचे सरपंच आई आणि उपसरपंच किरण पाडळे, सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थ, आमच्या वाघजाई देवीचा खूप मोठा आशीर्वाद आमच्यावर आहे. देवीच्या आशीर्वादामुळे आम्ही या ठिकाणी सरपंच पद भूषवतोय आणि जेवढं चांगलं काम करता येईल त्यासाठी आम्ही करणार आहोत. गावातील प्रत्येक नागरिक याच्यामध्ये कसा खुश होईल, गोरगरिबांचं कल्याण आमच्या हातून कसं होईल, यासाठी हे आपण एक वृत्त म्हणून, एक सेवा म्हणून हे पद घेतलेलं आहे. आणि आमच्या आईच्या वतीने हा सगळा कारभार आमचे सगळं गाव पाहत आहे. सगळं गावच एक सरपंच आहे असं सांगून प्रत्येकाला इथं समान हक्क दिलेला आहे. आम्ही कोणाची काही अडचण असेल तर ते अगदी खुशीने आमच्याकडे येतात, विचारतात की सर हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. अशा प्रत्येकाला आमचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य न्याय देण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करत असतो. याच्यातून तालुक्यामध्ये नव्हतं तर जिल्ह्यात आमचं गाव चांगलं व्हावं ही अपेक्षा धरूनच आपण हे वृत्त हाती घेतलेलं आहे.
आणि तुमचं कौतुक ह्यासाठी की तुम्ही आईवडिलांची एवढी काळजी घेताय. आजकालच्या जमान्यात एवढी काळजी घेणारी माणसं, एवढे श्रावण बाळाचं काम करणारी माणसं खूप कमीच, खूप कमीच.
कमी कमी.
कसं होतं की आज आईमुळं एवढं मोठं पद आमच्याकडं आहे आणि आई आमची देवासारखी आहे, तिच्यामुळंच हे पद आम्ही भूषवतोय. त्याच्यामुळं त्यांची सेवा करणं हे तर आमचं प्रथम कर्तव्य आहेच आहे. आणि आयुष्यभर सेवा करायला मिळावी आणि आमची आई शतायुषी व्हावी आणि तिची सेवा नेहमी मला करायला मिळावी असं मी ईश्वरचरणी नेहमीच प्रार्थना करेल.
मंडळी, जिजा आजीच्या कार्यकाळात गावच्या विकासाची अनेक कामे मार्गी लागली, जसं ग्रामपंचायत कार्यालय, सरकारी दवाखाना, पिण्याच्या पाण्याची योजना.
वाघजाई माता की जय. वाघजाई माता की जय. वाघजाई माता की जय.
मंडळी, मोगऱ्याचं फूल ओंजळीत घेतलं की त्याचा गंध मनाला आणि शरीराला प्रसन्न करून जातो. सहवासातील माणसांचं देखील असंच असतं. काही माणसं काही क्षणातच मनाला खूप आवडतात, आपली होऊन जातात, तर काही कितीही सहवासात राहिली तरी त्यांची आतून ओढ मात्र नसतेच. चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरून बघावं. शोधूनही तिथं माणूस पण सापडत नसेल तर त्याचं सुंदर असणं देखील मग किळसवाणं वाटतं.
शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असतं, मनाला ते कधीच नसतं. शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर तर निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्यांची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती हवी हवीशी वाटते. म्हणूनच बाहेर लक्ष दिव्यांची सुंदर आरास असून देखील देवघरातील समईच्या तेजापुढे आपण नतमस्तक होतो. आयुष्यात अशी माणसं कधी भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करावं. आपल्या आवडत्या माणसाचं आपल्यासोबत असणं ही आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई. ती प्रत्येकाच्या वाट्याला येतेच असं नाही. आजकाल ही अशी माणसं भेटतात तरी कुठे? नशिबाने कधी भेटलीच तर हळूवार जतन करून ठेवावीत. कदाचित पुन्हा भेटतील, न भेटतील.
वाटते सानुली मंद झुळकणी व्हावे, येईल ओढावन तिकडे सैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळूच बघत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावणी अंगुली कळके लाळू वार, ती फुलुनी बघे तो वावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोडल केर, जुळ जुळ झऱ्यांची पसरावीत चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, फुलवीत मखमली तरंग जावे गात. वेळूंच्या कुंजी वाजविता अलबूज, कंसांच्या कानी सांगावे गुज. शिंपावित डोई फुले व कोळीची सारी, गाळुनी जांभळे पिकली बुळबुळ तीरी.